Audio Jungle. Audio Jungle.
विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कारांचे वितरण. महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने देण्यात आले पुरस्कार. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समिती बुलढाणा दोन हजार चोवीसच्या वतीने विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांना तसेच जयंतीनिमित्त आयोजित विविध स्पर्धांमधील विजेत्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. बारा एप्रिलच्या सायंकाळी बुलढाणा येथील हॉटेल द्वारकाच्या सभागृहात आयोजित या पुरस्कार वितरण समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून कामगार न्यायालयाचे न्यायाधीश अजय कुमार मगरे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश हेमंत भुरे, बीसीसीएनचे संपादक सुधाकर अहेर व राजर्षी शाहू पतसंस्थेचे संस्थापक भाऊसाहेब शेळके उपस्थित होते. या समारंभामध्ये पर्यावरण, क्रीडा, फुले शाहू आंबेडकर लिखाण, पत्रकारिता, उत्कृष्ट इंजिनियर, कंत्राटदार, ज्येष्ठ उद्योजक, महिला उद्योजक यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच जयंतीनिमित्त आयोजित विविध स्पर्धांमधील विजेत्यांना व जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये विविध वेशभूषा साकारणाऱ्यांनाही यावेळी गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. जयंती उत्सव समितीच्या वतीने यावर्षीपासून सुरू करण्यात आलेला स्वर्गीय माजी आमदार सखाराम अहेर गुरुजी स्मृती प्रित्यर्थ दिला जाणारा उत्कृष्ट राजकीय व सामाजिक कार्य पुरस्कार बुलढाणा येथील प्राध्यापक डी एस लहाने यांना, तर स्वर्गीय सुभाष मानकर सर स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा उत्कृष्ट शैक्षणिक कार्य पुरस्कार डॉक्टर श्याम देवकर यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. निर्माते सुनील शेळके यांना विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या वतीने भाऊसाहेब शेळके यांनी हा पुरस्कार स्वीकारला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार रणजित सिंग राजपूत, लक्ष्मीकांत बगाडे व प्रीती खंडारे यांनी केले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष लहासे व समितीचे पदाधिकारी व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
हे तर सगळे सदस्य आहे आमच्या, हे काही संध्याकाळवाले, काही सकाळवाले आहेत. तर त्यात एवढी मजा होते की भाऊ एक दिवस आले होते, घाटातून खाली नेलं, नवीन माणूस जर नेला तो अर्ध्या मिनिटा अर्ध्या घा घाटात जाऊन थांबतो, डायरेक्ट होतो म्हणते मला एक तर हेलिकॉप्टर आणा, नाही तर काहीतरी आणा, मला उचलून न्या. त्याला आम्ही सांगतो की इथं काहीच येऊ शकत नाही.
सर्वप्रथम समितीचे मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी यावर्षीपासून अनेक असे पुरस्कार सुरू केले, नवीन उपक्रम सुरू केले, स्पर्धा सुरू केल्या आणि दोन वर्ष तीन वर्ष जी खंडित झाली होती रॅली, ती रॅली पुन्हा सुरू केली. त्याबद्दल समितीचे सर्व सदस्य पदाधिकारी यांनी जी मेहनत घेतली ती वाखाणण्यायोग्य आहे आणि यापुढे त्याच्यापेक्षा चांगला करण्याचा निश्चितच प्रयत्न होईल अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त करतो.
कायदा हा सर्वांसाठी समान असतो, तसे आम्ही सुद्धा समान आहे. आम्ही समोर कोण उभा राहिलेला आहे त्याच्याकडे पाहत नाही. आमचा सख्खा भाऊ असेल तर आम्ही त्यांच्या विरोधात जजमेंट देऊ शकतो. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा जो सन्मान केला, ही पगडी जी घालायला मिळाली खूप मानाची आहे. पुणेरी पगडी पगडी आहे. मी पुण्यामध्ये असताना पुणेरी पगडी वेगळी होती, ते त्यावेळेस इथे सत्कार केला होता टिळकांची,
ती टिळकांची आहे. पेशवाई.
पण हे पहिल्यांदा मी पाहिली पगडी, खूप छान वाटलं ते घातल्यानंतर. छाती चार इंच अशी उंच झाली की बाबा आपण या मानाचे बरोबरच आपण आहे का, लायकीचे आहात का. खूप कार्य करायचं आहे आणि मी तुमच्या उत्सव समितीला खूप खूप शुभेच्छा देतो. दरवर्षी असेच कार्यक्रम घ्या. पुन्हा परत मी तीन वर्षानंतर परत मी बुलढाणाला येण्याची इच्छा प्रकट करतो. खूप चांगला आहे.